आम्हाला असं जाणवलं की कुठेही ते 2-2.5 वर्ष जवळ ते महिला वैद्यकीय अधिकारी ते काम करत होती, तिच्या कामाबाबत कुठेही तक्रार नव्हती, कुठल्या कर्मचाऱ्यांबद्दलच्या वागण्याबाबत तक्रार नव्हती किंवा त्याचं कुठलंही पेशंटबाबत कुठली तक्रार अशी एकही कुठं डॉक्युमेंटरी नाही. नमस्कार, मी डॉक्टर मनोज कुमणे, सध्या कार्यकारी अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटना ग्रुप ए या पदावरती कार्यरत आहे. ॲक्च्युली आम्ही संघटनेच्या वतीने दोन पथकं तयार केली होती. त्यातलं एक पथक बीड येथे संबंधित आमच्या सहकारी महिला वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या घरी व्हिजिट देण्यासाठी गेले आणि एक पथक आमचं फलटण उपजिल्हा रुग्णालयाला भेट देण्यासाठी. आम्ही आज सकाळ आल्यापासून आम्ही जी माहिती घेतली ती खरोखर नक्की वस्तुस्थिती काय आहे, म्हणजे वैद्यकीय अधिकाऱ्यांबाबत आम्ही आमच्या सहकारी वैद्यकीय अधिकाऱ्यांशी बोललो, कर्मचाऱ्यांशी बोललो, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो. आम्हाला असं जाणवलं की कुठेही ते 2-2.5 वर्ष जवळ ते महिला वैद्यकीय अधिकारी ते काम करत होती, तिच्या कामाबाबत कुठेही तक्रार नव्हती, कुठल्या कर्मचाऱ्यांबद्दलच्या वागण्याबाबत तक्रार नव्हती किंवा त्याचं कुठलंही पेशंटबाबत कुठली तक्रार अशी एकही कुठं डॉक्युमेंटरी नाही. अशा असताना ज्यावेळी जून महिन्यामध्ये संबंधित महिला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी DYSP साहेबांकडं काही पोलीस अधिकाऱ्यांची तक्रार केल्या, त्यानंतर हा प्रकार सुरू झाला की त्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की बाबा माझ्यावरती थोडं हॅरेसमेंट होते किंवा माझ्या प्रेशराईज होतं. आमचा मुद्दा एवढाच होता संघटना म्हणून की DYSP साहेबांकडे ज्यावेळेस त्यांनी अर्ज दिला, तक्रार अर्ज केला, तर त्यावेळेस त्या संबंधित महिलेला कळवणं गरजेचं होतं की त्याच्यावरती काय कारवाई झाली. May be wrong or right, आपल्याला त्याबद्दल काय बोलायचं नव्हतं, परंतु त्यावर कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. त्या उलट त्यांनी माहिती अधिकारामध्ये माहिती विचारली, त्यालाही उत्तर देण्यात आलं नाही. त्याच्या उलट जूनमध्ये त्यांनी ज्यावेळेस तक्रार केली त्याच्यानंतर 31 जुलैला संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तिच्याबद्दल तक्रार केली. म्हणजे ती कुठेही तक्रार न करता वरिष्ठांकडे तक्रार केली, संबंधित वैद्यकीय अधिकारी आम्हाला त्रास देतो आणि त्याच्यावरती मात्र लगेच चौकशी सुरू झाली. कदाचित ह्या गोष्टीचा ट्रॉमा तिला बसला असेल आणि त्यामुळे नवीन वैद्यकीय अधिकारी असल्यामुळे तिने ह्या टोकाचं पाऊल उचललं गेलं असेल. कारण आम्ही राज्यामध्ये काम करताना बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी होतात की बऱ्याच वेळा आमच्या लोकांवरती कामाचे तास फिक्स नसतात, परंतु असं वैद्यकीय अधिकारी जागा रिक्त असताना सुद्धा त्यांच्यावरती प्रेशराईज पोलिसांमार्फत असू द्या किंवा कुठल्या पोस्टमार्टमसाठी असेल किंवा मेडिकल लिगल सर्टिफिकेटसाठी असेल, प्रेशराईज केलं जातं आणि ह्यामध्ये नवीन वैद्यकीय अधिकारी असे बळी पडतात. कारण हे टोकाची भूमिका घेतल्यामुळे आपल्या सर्वांच्या लक्षात आलं, पण असे बरेचसे वैद्यकीय अधिकारी असं आतल्या सहन करत असतात आणि त्या ठिकाणी जर आम्हाला अप्रोच झाले तर आम्ही त्यांचं नक्कीच समुपदेशन करून आम्ही त्यांना सपोर्ट करतो. परंतु दुर्दैवाने ह्या केसमध्ये असं होऊ शकलं नाही, कारण आमच्यापर्यंत ही वस्तुस्थिती आली नाही. आमचं सध्या मागणं एवढंच आहे की ज्या वैद्यकीय पोलीस ऑफिसरबद्दल त्यांनी तक्रार केली त्या स्थानिक पोलिसांनी चौकशी न करता SIT मार्फत चौकशी व्हावी, कारण त्यांना न्याय कसा मिळणार? जर अगोदर तिला साध्या तिच्या पत्राची दखल घेतली गेली नाही तर आता तिला न्याय कसा मिळणार हे आम्हाला शंका आहे. त्याच्यामुळे आमची पहिली मागणी आहे की SIT मार्फत चौकशी व्हावी, संबंधित आरोपी जे असतील त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी आणि एक उच्च शिक्षित वैद्यकीय अधिकारी होतकरू आज आपण पण पाहिलं असेल तर इथं विचारलं असेल तर लक्षात येईल की कधीही तिची कुठलीही तक्रार नसती, असे वैद्यकीय अधिकाऱ्याचा जीव गेलेला आहे. तर याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सेवेमधून बडतर्फ करावं हे आमच्या मागण्या आहेत. आणि यासाठी आम्ही आजच हे दोन पथकं ज्यावेळी संध्याकाळी ऑनलाईन आम्ही राज्य कार्यकारिणीची बैठक घेणार आहोत आणि जर ह्या आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही पुढची दिशा ठरवणार. कारण आम्हाला सांगायचं आपल्या माध्यमातून एवढंच आहे की बऱ्याच वेळा MLC असेल किंवा पोस्टमार्टम असेल त्यामध्ये काय होतं की असं निश्चित अशा त्यामध्ये कायदा करणं गरजेचं आहे. कारण वैद्यकीय जशा पोलिसांच्या अडचणी असतील तशा वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या पण वेगळ्या अडचणी आहेत, ह्या कधी समजून घेतल्या जात नाहीत किंवा पुढं आल्या जात नाहीत. त्यामुळे आम्ही शासनाकडे मागणी करतोय की याबाबत एक निश्चित गाईडलाईन किंवा निश्चित कायदा तयार करावा आणि जर असं कुठं हॅरेसमेंट किंवा असं कुठं प्रेशराईज होत असेल तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी, अशी आमची मागणी आहे. त्याबाबत आम्ही शासन स्तरावर पाठपुरावा करणारच आहोत. परंतु ह्या आमच्या तात्काळ ज्या लोकल ह्या संदर्भात ज्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही नक्की आज संध्याकाळी आमच्या होणाऱ्या बैठकीमध्ये चर्चा करून पुढील आक्रमक आंदोलन करण्याच्या दिशेने आमची चर्चा होणार आहे.
डॉक्टर युवती जी आहे, तिनं ज्या तक्रारी दिल्या होत्या त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं पोलीस विभागाकडनं, असं तुमचं म्हणणं आहे?
असं हो आमचं ठाम मत आहे. कारण त्याबद्दल काहीच पुढं झालं नाही ना. आमची अपेक्षा काय होती, कदाचित ती चुकीचं असेल किंवा बरोबर असेल हे आपण ठरवू शकत नाही, परंतु त्यावरती निश्चित आपल्या प्रत्येक सामान्य नागरिकाला पण अधिकार आहे की आपल्या अर्जावरती काय झालं हे बघायचं. आणि अशा वेळेस 1.5 जूनमध्ये तक्रार केली, तिला काहीच कळलं नाही, हा पण मेंटल ट्रॉमा प्रचंड प्रमाणात असू शकतो.